आईने मुलीला विकले, बापाने शोधून काढले. पैशाच्या लालसेपोटी जन्मदात्या आईनेच अवघ्या 11 महिन्याच्या मुलीला फक्त 1 लाख रुपयेला गोव्याच्या जोडप्यांना विकले होते. याची तक्रार लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात एप्रिल 17 रोजी बापानेच दिली होती. या तक्रारीनुसार लक्ष्मीपुरी पोलिसांनी पत्नी पूनमसह दोघांना अटक करून त्यांच्यासह गोव्यातील जोडप्यांवर गुन्हा दाखल केला होता. पोलिसांचे पथक गोवा येथे जाऊन त्या लहान मुलीचा आणि त्या जोडप्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ते सापडले नसल्याने पोलिसांचे पथक रिकाम्या हाताने परत आले. शेवटी मुलीच्या बापाने आपली जिद्द सोडली नाही. शेवटी गोवा येथे जाऊन शोध घेऊन मुलीचा ताबा मिळवला. यावरून बापाची तळमळ दिसून येते. कौटुंबिक वादातून इंगळी येथील पूनम दिलीप ढेंगे हिने घरात कुणालाही न सांगता आपल्या प्रियकराच्या मदतीने गोवा येथील जोडप्यांना आपल्या 11 महिन्याच्या मुलीला 1 लाख रुपयेला विकले होते. पोलिसांनी गोवा येथे दोन वेळा वारी करूनही तिचा शोध लागला नाही. निवडणुकीमुळे पोलीस व्यस्त असल्याने तपासात टगळांगळ झाली. दिलीप ढेंगे यांनी गोवा येथे जाऊन त्या जोडप्यांचा कसातरी शोधून काढून त्यांचा पत्ता मिळवला. फोन करून मुलीला परत देण्याची विनंती केली असता त्या जोडप्यांने कायदेशीर अडचण जाणून एका वकिलाच्या मदतीने त्या जोडप्यांकडून मुलीचा ताबा मिळविला. मुलीचा पहिला वाढदिवस मुलीच्या बापाने 2 दिवसांपूर्वी धुमडाक्यात केला होता. जरी बापाने मुलीचा शोध घेतला असला तरी पोलिसांच्या समोर तपासाच्या दृष्टीने मोठे आव्हान आहे.
आणि रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.